ऊन फारच तापायला लागलेलं आहे. अशात सर्वांनाच काहीतरी थंड खाण्याची किंवा पिण्याची इच्छा होते. आज मी तुमच्याबरोबर अशीच एक थंडगार रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी तुमच्याबरोबर अप्रतिम चवीचं लिंबू सरबत बनवायची रेसिपी शेअर करणार आहे. हे चविष्ट तर असतंच, त्याचबरोबर अत्यंत गुणकारी सुद्धा आहे. चला तर हे सरबत बनवायला सुरुवात करूया. लिंबू सरबत बनविण्याकरिता मी इथे 2 लिंबाचा रस काढून घेतलेला आहे व गाळणीच्या मदतीने याला गाळून सुद्धा घेतलेला आहे. 3 मोठे चमचे पिठी साखर घेतलेली आहे. 1 लहान चमचा भाजलेल्या जिरेची पूड घेतलेली आहे. याचबरोबर एका लिंबाचे छान असे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत. अर्धा लहान चमचा मीठ घेतलेला आहे. पाव चमचा काळं मीठ घेतलेला आहे आणि अर्धा कप पुदिन्याची पाने घेतलेली आहे. याचे देठ मी काढून घेतलेले आहे व पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पुदिन्याची पाने आपण घालून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून छान याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा, हे वाटण तयार झालेलं आहे. एका गाळणीच्या मदतीने हा सर्व ज्यूस आता मी छान गाळून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याला गाळून वापरा किंवा तसंच वापरलं तरी सुद्धा चालेल. बघा, आता हा ज्यूस छान गाळून झालेला आहे. चला आता वळूया पुढील कृतीकडे. लिंबाचं सरबत बनविण्याकरिता मी इथे मोठा जग घेतलेला आहे. यामध्ये काही आईस क्यूब्स मी घातलेले आहेत. आता यामध्ये लिंबाची स्लाइस घालूया, लिंबाचा रस घालूया, साखर घालूया. पिठी साखरऐवजी तुम्ही खडी साखर किंवा मध सुद्धा वापरू शकता. यामध्ये जिरेपूड घालूया, मीठ घालूया, यानंतर काळं मीठ यामध्ये घालूया. आता यामध्ये आपल्याला जी पुदिन्याची पेस्ट आपण करून ठेवलेली आहे ती पेस्ट आपल्याला घालायची आहे. यात आता 2 ग्लास थंड पाणी मी घालणार आहे. यावर झाकण लावून आता याला व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा नक्की हे सरबत करून बघा, हे इतकं चविष्ट लागतं. हे सरबत बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता अगदी 2 ते 3 दिवसांकरिता आणि जेव्हा तुम्हाला वापरायचं असेल तेव्हा तुम्ही फ्रीजमधून काढून इन्स्टंट याचा वापर करू शकता. चला आता आपण हे सरबत सर्व करून घेऊया. एका ग्लासमध्ये मी थोडेसे आईस क्यूब्स घातलेले आहेत. यात थोडीशी पुदिन्याची पाने सुद्धा घातलेली आहेत आणि बस आता यावर आपल्याला हे लिंबाचं सरबत घालायचं आहे. बघा, फारच अप्रतिम हे सरबत दिसत आहे आणि याचा रंग सुद्धा खूपच सुरेख आलेला आहे. हे सरबत चविष्ट तर असतंच, त्याचबरोबर अतिशय गुणकारी सुद्धा आहे. उन्हाचा दाह कमी करण्याकरिता सुद्धा हे सरबत अतिशय उपयुक्त असं आहे. तुम्ही हे सरबत नक्की करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रमंडळींबरोबर या रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.